नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती 2024साठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. आपण कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर हे सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे बघा 35वा. या पार्टमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, ICC one day किंवा एकदिवसीय सामन्यांमध्ये बघा द्विशतक झळकावणारा पहिला श्रीलंकन खेळाडू कोण बनला आहे? तर पहिला श्रीलंकन विचारला आहे, तर बघा पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे पथुम निसंका. पथुम निसंका हा बघा ICC one day किंवा एकदिवसीय सामन्यांमध्ये बघा द्विशतक झळकावणारा पहिला श्रीलंकन खेळाडू विचारला आहे, तर तो हा बघा पथुम निसंका बनला आहे. जर पहिला भारतीय विचारला तर बघा सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर हा बघा द्विशतक झळकावणारा पहिला भारतीय फलंदाज आहे आणि जगातील पहिला विचारला तरी सचिन तेंडुलकर हेच योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा सर्वाधिक द्विशतक कोणी झळकावले आहेत? तर बघा रोहित शर्मा, भारताचा जो काही आता सध्याचा कर्णधार आहे रोहित शर्मा, त्याने बघा सर्वाधिक 3 द्विशतक झळकावले आहेत, म्हणजेच 3 डबल सेंचुरी झळकावले आहेत. हे जे काही द्विशतक आहे याचा सर्वाधिक स्कोर कोणता आहे? तर बघा 264 इतका सर्वाधिक स्कोर आहे आणि तो कोणी बनवला आहे? तर तो बघा रोहित शर्मा, रोहित शर्मा यांनीच बनवलेला आहे 264. त्यानंतर बघा हा जो काही श्रीलंकन खेळाडू आहे पथुम निसंका, हा कितवा द्विशतक झळकावणारा खेळाडू बनला आहे? तर बघा दहावा खेळाडू आहे. आणि सर्वाधिक द्विशतक कोणत्या देशातील क्रिकेटपटूंनी बनवला आहे? तर बघा भारतातील 5 जणांनी बघा द्विशतक झळकावले आहेत. त्यामध्ये बघा शुभमन गिल आहे, ईशान किशन आहे, रोहित शर्मा आहे, वीरेंद्र सेहवाग आहे आणि सचिन तेंडुलकर हे या 5 जणांनी बघा वन डेमध्ये द्विशतक झळकावले आहेत. त्यानंतर बघा मार्टिन गप्टिल हे न्यूझीलंडचे द्विशतक झळकावणारे पहिले खेळाडू आहेत. नंतर ग्लेन मॅक्सवेल बघा ऑस्ट्रेलियाचे द्विशतक झळकावणारे पहिले खेळाडू आहेत. फखर जमान पाकिस्तानचे द्विशतक झळकावणारे पहिले खेळाडू आहेत. आणि आता बघा श्रीलंकेचे पहिले खेळाडू पथुम निसंका हे बनले आहेत. त्यानंतर बघा दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, तर 50 शतक बनवणारे बघा विराट कोहली जगातील पहिले खेळाडू बनले आहेत. एक दिवसीय शतक बघा 50 बनवले आहेत विराट कोहली यांनी, तर ते बघा जगातील पहिले खेळाडू बनले आहेत. फक्त शतक हा द्विशतक नाही, 50 शतक बनवणारे विराट कोहली हे पहिले फलंदाज बनले आहेत बघा ODIमध्ये एकदिवसीय सामन्यांमध्ये.
त्यानंतर सर्वाधिक शतक कोणाच्या नावावर आहेत आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये? तर बघा सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर यांच्या नावावर बघा सर्वाधिक शतक आहेत. त्यांनी 100चा आकडा पार केलेला आहे सचिन तेंडुलकर यांनी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, दुसरा आहे, जनरल बिपिन रावत यांच्या प्रतिमेचे अनावरण कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ डेहराडून. जनरल बिपिन रावत यांच्या प्रतिमेचे अनावरण बघा नुकतंच डेहराडून या ठिकाणी करण्यात आले आहे. तर ते कोणी केले आहे? तर बघा भारताचे जे काही संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग, तर यांनी बघा डेहराडून येथे जनरल बिपिन रावत यांच्या प्रतिमेचे अनावरण केले आहे. बघा हे जनरल बिपिन रावत कोण होते? तर बघा भारताचे पहिले CDS, हे भारताचे पहिले CDS होते. सध्या कोण आहेत? तर बघा अनिल चौहान हे सध्याचे CDS आहेत. पहिले कोण होते? तर जनरल बिपिन रावत. CDSचा फुल फॉर्म काय आहे बघा, चीफ डिफेन्स स्टाफ असा तो CDSचा फुल फॉर्म आहे. हे पहिले जनरल बिपिन रावत होते. त्यानंतर पर्यायाबद्दल माहिती पाहूया. बघा पर्याय क आहे विजयवाडा. तर विजयवाडा या ठिकाणी बघा नुकतंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जगातील सर्वात उंच पुतळा हा बघा विजयवाडा या ठिकाणी त्याचे अनावरण करण्यात आले. त्यानंतर पर्याय ड आहे बघा रत्नागिरी. तर रत्नागिरी या ठिकाणी बघा नुकतंच महाराष्ट्रातील सर्वात उंच पुतळा बघा आहे छत्रपती संभाजी महाराजांचा, त्या पुतळ्याचे अनावरण बघा रत्नागिरी या ठिकाणी करण्यात आले. आणि जर जनरल बिपिन रावत यांचा विचार केला तर बघा डेहराडून या ठिकाणी करण्यात आले. त्यानंतरचा बघा तिसरा प्रश्न आहे, जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा कोठे सुरू होणार आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क दुबई. दुबई या ठिकाणी बघा जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा ही सुरू होणार आहे. त्यानंतर बघा पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा पर्याय आहे बघा कोची. तर कोची या ठिकाणी बघा देशातील पहिली वॉटर मेट्रो धावली. देशातील पहिली वॉटर मेट्रो ही बघा कोची या ठिकाणी धावली. त्यानंतर पर्याय अ आहे बघा कोलकाता. तर कोलकाता या ठिकाणी बघा देशातील पहिली अंडर वॉटर मेट्रो टनेल, देशातील पहिली अंडर वॉटर जी काही मेट्रो होती तर ती बघा कोलकाता या ठिकाणी धावली. पहिली वॉटर मेट्रो कोचीन आणि पहिली अंडर वॉटर मेट्रो बघा तर कोलकाता, दोन्ही वेगवेगळं आहे. त्यानंतर पर्याय ब आहे बघा अल्बोना. तर अल्बोना या ठिकाणी बघा अल्बोना हे काही स्वित्झर्लंडमधील एक शहर आहे. तर या ठिकाणी बघा जगातील सर्वात लांब प्रवासी ट्रेन धावली होती. जगातील सर्वात लांब प्रवासी ट्रेन ही बघा अल्बोना या ठिकाणी धावली होती. हे स्वित्झर्लंडमधील शहर आहे.
त्यानंतर बघा चौथा प्रश्न आहे, Institute of Chartered Account of India ICAIचे 72वे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ रणजित कुमार अग्रवाल. रणजित कुमार अग्रवाल हे बघा Institute of Chartered Account of इंडियाचे 72वे अध्यक्ष बनले आहेत. त्याचबरोबर उपाध्यक्ष जर कोण बनले आहेत तर बघा चरणजोत सिंग नंदा. चरणजोत सिंग नंदा हे बघा ICAI म्हणजेच इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटचे उपाध्यक्ष बनलेले आहेत. हे झालं ICAI बाबत. तर पर्याय क आहे बघा रविकुमार झा. तर रविकुमार झा यांचे बघा नुकतंच LIC mutual फंडचे MD आणि CEO, LIC mutual फंडचे MD आणि CEO म्हणून रविकुमार झा यांची नुकतंच नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर बघा पर्याय ड आहे नवीन तहिलियानी. तर नवीन तहिलियानी यांचे बघा टाटा डिजिटलचे MD आणि CEO म्हणून नवीन तहिलियानी यांची नुकतंच नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरचा बघा पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, नुकतंच दत्ताजीराव गायकवाड यांचे निधन झाले, ते कशाशी संबंधित होते? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क क्रिकेटर. नुकतंच दत्ताजीराव यांचे निधन झाले तर बघा ते क्रिकेट खेळाशी संबंधित होते. त्यांनी बघा 1952च्या इंग्लंड दौऱ्यांमध्ये कसोटीमध्ये त्यांनी पदार्पण केले होते. 1952 साली इंग्लंड दौऱ्यात कसोटी क्रिकेटमध्ये त्यांनी पदार्पण केले होते. ते भारताचे माजी कर्णधार देखील होते. त्यांनी बघा एकूण 11 कसोटी सामने खेळले आहेत आणि फक्त एक अर्धशतक त्यांच्या नावावर आहे. त्यानंतर बघा सहावा प्रश्न आहे, जागतिक रेडिओ दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय क 13 फेब्रुवारी रोजी. 13 फेब्रुवारी रोजी बघा जागतिक रेडिओ दिवस हा साजरा करण्यात आला. त्यानंतर पर्यायाबद्दल पाहूया. पर्याय काय बघा 4 फेब्रुवारी. तर 4 फेब्रुवारी रोजी बघा कोणता दिवस साजरा करण्यात आला? तर बघा जागतिक कॅन्सर दिवस, जागतिक कर्करोग दिवस असंही आपण म्हणू शकता. तर तो दिवस बघा 4 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. त्यानंतर पर्याय अ आहे बघा 6 फेब्रुवारी. तर 6 फेब्रुवारी रोजी बघा सुरक्षित इंटरनेट दिवस, सुरक्षित इंटरनेट दिवस हा बघा 6 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. त्यानंतर पर्याय ड आहे बघा 7 फेब्रुवारी रोजी. तर 7 फेब्रुवारी रोजी बघा HIV AIDS जागरूकता दिवस हा जो काही दिवस आहे तो बघा 7 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. आणि रेडिओ दिवस विचारलं तर बघा 13 फेब्रुवारी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे बघा, कॅटरीना कैफला कोणी आपले ब्रँड अँबॅसेडर बनवले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय प Chennai Super Kings. Chennai Super Kings म्हणजे CSK यांनी बघा कॅटरीना कैफला आपले ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या वर्षापर्यंत प्रत्येक ग्रामीण घरात नळाद्वारे पाणी पुरवठा व्हावा म्हणून जल जीवन अभियान योजना राबवली जात आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ 2024. 2024 पर्यंत बघा प्रत्येक ग्रामीण घरात नळाद्वारे पाणी पुरवठा व्हावा म्हणून जलजीवन अभियान योजना राबवली जात आहे. 2019 पासून ही राबवली जात आहे आणि 2024 पर्यंत प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी पुरवठा व्हावा म्हणून ही जलजीवन योजना ही राबवली जात आहे. आतापर्यंत बघा महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 22 लाख, 1 कोटी 22 लाख कुटुंबांना बघा नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यात आला आहे. महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 22 लाख कुटुंबांना नळाद्वारे पाणी पुरवठा सुविधा ही उपलब्ध आहे. ज्या याचे टक्क्यांमध्ये प्रमाण विचारलं तर बघा 83.68%, 83.68% एवढे प्रमाण आहे. राज्यामध्ये सर्वाधिक बघा जालना जिल्ह्यात सर्वाधिक नळजोडणी झाली आहे. महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक जालना जिल्ह्यात सर्वाधिक नळजोडणी झाली आहे. हे अभियान बघा राबवण्यामध्ये केंद्र व राज्य सरकार, राज्य शासनाचा बघा 50-50% वाटा आहे. 50% वाटा राज्य शासनाचा तसेच 50% वाटा हा केंद्र शासनाचा आहे. आणि या योजनेअंतर्गत बघा 55 लिटर गुणवत्तापूर्ण पाण्याचा बघा पुरवठा देण्याचे दर दिवशी देण्याचे उद्दिष्ट या जलजीवन अभियान योजनेचे आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, देशाच्या 17व्या लोकसभेत एकूण किती विधेयक मांडण्यात आली आहेत? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड 202. देशाच्या 17व्या लोकसभेत बघा एकूण 202 एवढी विधेयक मांडण्यात आली आहेत. आणि 222 तर बघा 222 कायदे या 17व्या लोकसभेमध्ये बघा 222 कायदे हे मंजूर करण्यात आले आहेत. 222 कायदे मंजूर करण्यात आले आहेत. आणि विधेयक विचारला किती मांडण्यात आले आहेत तर बघा 202. त्यानंतर बघा 10वा प्रश्न आहे, राष्ट्रीय आदिवासी महोत्सव आदी 2024 कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी बघा राष्ट्रीय आदिवासी महोत्सव आदी 2024 हा आयोजित करण्यात आला आहे. याचे उद्घाटन कोणी केले तर बघा भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी याचे उद्घाटन केले आहे.
त्यांचा बघा 11वा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राज्य सरकारने बघा मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर बघा देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री आहेत. राज्यपाल कोण आहेत? तर रमेश बैस हे सध्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर बघा 12वा प्रश्न आहे, नवी दिल्लीच्या 51व्या जागतिक पुस्तक मेळ्याचा प्रमुख अतिथी कोणता देश आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ, सौदी अरेबिया. हा बघा नवी दिल्लीच्या 51व्या जागतिक पुस्तक मेळ्याचा बघा प्रमुख अतिथी देश आहे सौदी अरेबिया, हे योग्य उत्तर असणार आहे. या 51व्या जागतिक पुस्तक मेळ्याचे उद्घाटन कोणी केले? तर बघा धर्मेंद्र प्रधान. धर्मेंद्र प्रधान यांनी याचे उद्घाटन केले आहे. आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर बघा नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे 13वा, पेटीएम ई कॉमर्स प्रायव्हेट लिमिटेडचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, Pi platforms private limited. Pi platforms private limited असे बघा पेटीएम ई कॉमर्स प्रायव्हेट लिमिटेडचे नाव बदलून ठेवण्यात आले आहे. त्यानंतर बघा 14वा प्रश्न आहे, 12 फेब्रुवारीला स्वामी दयानंद सरस्वती यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, 200वी. स्वामी दयानंद सरस्वती यांची बघा 22 फेब्रुवारीला 200वी जयंती ही साजरी करण्यात आली. स्वामी दयानंद सरस्वती यांच्यावर बघा महत्त्वाचा परीक्षेत प्रश्न विचारला जातो. तर बघा आर्य समाजाची स्थापना किंवा आर्य समाजाचे संस्थापक कोण होते? तर बघा स्वामी दयानंद सरस्वती हे बघा आर्य समाजाचे संस्थापक किंवा आर्य समाजाची स्थापना बघा स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती. कोठे केली होती? तर मुंबई या ठिकाणी केली होती 1875 साली. त्यांचे बालपणीचे नाव कोणते होते? तर बघा मूलशंकर. मूलशंकर हे त्यांचे बालपणीचे नाव होते. त्यांचं प्रसिद्ध पुस्तक कोणते आहे विचारलं तर बघा सत्यार्थ प्रकाश. सत्यार्थ प्रकाश हे बघा स्वामी दयानंद सरस्वती यांचे महत्त्वाचे प्रसिद्ध पुस्तक आहे. त्यानंतर बघा 15वा प्रश्न आहे, कोणत्या देशाने 8 नौदल अधिकाऱ्यांची सुखरूप सुटका केली आहे? तर बघा पर्याय ड, कतार.
कतार देशाने बघा 8 नौदल अधिकाऱ्यांची सुखरूप सुटका केली आहे. जे काही भारतीय 8 नौदल अधिकारी होते त्यांना बघा हेरगिरीच्या आरोपाखाली कतार देशाने बघा अटक केली होते. त्यानंतर भारताच्या दबावामुळे बघा कतार देशाने या भारतीय 8 नौदल अधिकाऱ्यांची सुखरूप सुटका केली आहे आणि ते आपले भारतीय 8 अधिकारी बघा मायदेशी परतले आहेत. तर आपलं योग्य उत्तर असणार आहे कतार. त्यानंतर बघा प्रश्न 16वा आहे, श्रीलंका देशात आयोजित एशियन युथ गेम्स 2024मध्ये अंकिता भोरडे यांनी कोणत्या स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, खो खो. श्रीलंका या देशामध्ये याचे आयोजन होते. कोणत्या गेम्सचे? तर बघा एशियन युथ गेम्स 2024चे श्रीलंकेत आयोजन होते. त्यामध्ये बघा अंकिता भोरडे यांनी कोणत्या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आहे? तर बघा खो खो या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. हे झाले बघा आजचे 16 प्रश्न. जे काही महत्त्वाचे 16 प्रश्न होते आजचे ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.